श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, swamibol या भक्तिमय चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण श्री स्वामी समर्थ या शब्दाचा नेमका अर्थ काय आहे हे जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ हा दिव्य मंत्र आपल्याला काय सांगत आहे हे आज आपण पाहणार आहोत आणि त्याचबरोबर आपल्या स्वामींची सुखी जीवनाची अभिवचने देखील आज आपण पाहणार आहोत. आपल्या आराध्य देवतेविषयीची माहिती जाणून घेणे हे आपल्या प्रत्येकाचे कर्तव्य आहे. आपण नेहमी आपल्या स्वामींकडे काही ना काही मागणे मागतच असतो, पण आपल्या स्वामींची चौकशी, त्यांची विचारपूस आपण कधी करतच नाही. आपल्याच अडचणीत आपण नेहमी अडकलेलो आहोत. आपण फक्त आपलाच विचार नेहमी करत असतो. आज आपण जर आपल्या आराध्य देवतेविषयी, स्वामींविषयी, त्यांच्या लीलांविषयी जाणून घेतले तर तेच ज्ञान आपण आपल्या पुढच्या पिढीलाही देऊ शकतो. स्वामी भक्तीचा प्रसार आपण वाढवू शकतो. चला तर मग श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा नेमका अर्थ काय आहे ते जाणून घेऊया. भारतीय संस्कृतीमध्ये अनेकविध थोर महापुरुष हे होऊन गेलेले आहेत. यातील एक महत्त्वाचे नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामींच्या चरित्राचा एकंदर आढावा घेतल्यास त्यात अनेक चमत्कारिक प्रसंग आल्याचे पाहायला मिळते. मात्र केवळ चमत्कारात न अडकता प्रत्येकाने समर्थ व्हावे आणि आपल्या आयुष्यात सकारात्मक चमत्कार घडवावेत ही आपल्या स्वामी समर्थ महाराजांची खरी शिकवण आहे. श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष किंवा नामस्मरण हजारो भाविकांकडून अगदी न चुकता केले जाते. श्री स्वामी समर्थ या सिद्ध मंत्राचा नेमका अर्थ काय आहे हे पाहूया. भारतात शेकडो देवी देवता आणि त्यांचे हजारो मंत्र आहेत.
प्रत्येकजण आपापल्या श्रद्धेनुसार त्याचे पठण करत असतात. प्रत्येकालाच संस्कृत भाषेतील मंत्र, स्तोत्रे म्हणता येतातच असे नाही. म्हणूनच अनेक मंत्र, स्तोत्रे ही सहज, सुलभ आणि सोप्या भाषेत अनेक संत महंतांनी रचलेली आढळून येतात. swami samarth महाराज हे श्रीपाद वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे ते तिसरे पूर्णावतार मानले जातात. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा स्वामी समर्थांचा आश्वासक मंत्र असून अशक्यही शक्य करतील स्वामी अशी कोट्यावधी भाविकांची श्रद्धा आहे. ओम नमः शिवाय, दुम दुर्गाय नमः, श्री गुरुदेव दत्त हे जसे षडाक्षरी तारक मंत्र आहेत, अगदी त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ हा सद्गुरू अनुग्रहित तारक मंत्र आहे. षडाक्षरी स्वामी नाम श्री स्वामी समर्थ हे महाराजांचे नाव नाही, तर ब्रह्मांडगस्तीय अद्वैत प्रकृती पुरुषात्मक तारक बीज मंत्र आहे. या तारक मंत्राचा मतितार्थ योग्य पद्धतीने समजून घेऊन त्यायोगे आत्मचरण करण्याचा प्रयत्न करणे उपयुक्त मानले जाते. श्री स्वामी समर्थ यामधील श्री श्री म्हणजे स्वयं श्रीपाद विराजित सद्गुरू भगवान दत्तात्रेय स्वामी महाराज. स्वामी शब्दाची फोड केल्यास स्वामी, स्वा म्हणजे भस्म करणे अथवा आत्मसमर्पित करणे असा त्याचा अर्थ आहे. मी मी म्हणजे माझे अज्ञान, अहंभाव, रिपुगण, अहंकार व ईर्ष्या, अर्थात स्वामी स्वामी म्हणजे माझा मीपणा स्वाहा करा. समर्थ समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तारून येण्यासाठी माझे स्वयंभू शिवत्व जागृत करा. याचाच अर्थ असा की श्री स्वामी समर्थ म्हणजे श्री श्रीपाद विराजित भगवान दत्तात्रेय स्वामी महाराज, तुम्ही माझे मी पण भस्म करून स्वयंभू शिवतत्व सद्गुरुरूपे अंकित करा, असा श्री स्वामी समर्थ या सद्गुरू ब्रह्मवाचक षडाक्षरी तारक बीजमंत्राचा भावार्थ आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो त्याचा योगक्षेम स्वतः मी वाहतो. आळशी माणसाचे तोंड पाहू नये. शेत पिकवून खा आणि मिळेल त्यात संतुष्ट राहा. जा, तुझे अपराध माफ केलेत, यापुढे सावधगिरीने वाग. भिवू नकोस, पुढे जा, संकट दूर होईल. प्रत्यक्ष काळ तेथे आला तरी तुझ्यासाठी आम्ही त्यांचा प्रतिकार करू. आमच्या बोलण्यावर विश्वास ठेवा. राहिलेला काळ आमच्या नामस्मरणात घालवा, मोक्ष मिळेल. मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी येथे आलेलो आहे. आता निर्धास्त राहा. हम गया नहीं जिंदा है. ही आपल्या स्वामी समर्थ महाराजांची अभिवचने आहेत. आपले स्वामी हे भक्त कृपाळू, भक्तवत्सल्य, आईरूपी, मायाळू, दयाळू असे आहेत. आपले स्वामी कोठे गेलेले नाहीत, ते आजही आपल्यातच आहेत. ते आपल्या सर्व भक्तांना पाहत आहेत. आपल्यावर त्यांच्या मायेचा, प्रेमाचा वर्षाव ते करत आहेत. स्वामींनी बोलल्याप्रमाणे ते त्यांच्या भक्तांच्या नेहमी पाठीशी उभे असतात. प्रत्येक संकटातून भक्तांचे रक्षण करत असतात. भक्तांना योग्य मार्ग दाखवत असतात. आईसारखे जवळ घेतात, माया करतात. स्वामी फक्त आपल्या भक्तांच्या कल्याणासाठीच या पृथ्वीवर अवतरले आहेत. स्वामींच्या श्री स्वामी समर्थ या नामातच खूप शक्ती आहे. आपल्याला प्रत्येक संकटातून तारण्याची शक्ती या श्री स्वामी समर्थ या नामामध्ये आहे. स्वतः स्वामींनी आपल्या भक्तांना हा दिव्य मंत्र दिलेला आहे. त्यामुळेच चला आपण सर्वजण आपल्या स्वामींनी दिलेल्या या दिव्य मंत्राचा नित्यनेमाने जाप करूया आणि आपले जीवन सुखमय बनवूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजची ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या स्वामींच्या वेगवेगळ्या लीला, त्यांचे कार्य, स्वामी कोण होते, कोठून आले या सर्वांची माहिती जाणून घेण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी जीवनात थोडा जरी आनंद आला तर याचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा आणि नेहमी नामजप करत राहा. सगळे चांगलेच होणार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.